राम राम मंडळी, आता गेली आमच्या गावातली लाईन, कारण थोडंसं पाणी आलं, फक्त वीस पंचवीस सेकंद, जास्तीत जास्त एक मिनिट पाणी आलं असन. लाईन गेली एका तासापासून. आता एक ड्युटी चालू झाली आमची. घाला हवा.
No, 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 no.
आता घालतो हवा रात्रभर. लाईन येईपर्यंत हवाच घालायचं काम आहे, कारण खेडं गाव म्हटलं का लाईनीचा प्रॉब्लेम सर्वात जास्त. झाडं झुडपं कधी पडन, काय होयन, तारं केव्हा तुटन सांगता येत नाही. आम्ही त्याला शिव्या देत नाही लाईन बंद केली म्हणून, आणि त्याला हे म्हणत नाही का चालू करा म्हणून, कारण की त्यांचा पण जीव आहे आणि त्यांना पण कामधंदे आहे. ते आपल्यासाठी काही त्या खंब्यावर जाऊन बसणार नाही आहे तुमची वाट पाहत, चालू कर रे बाळ का टाकला पेचका झालं चालू. त्यांचा बी परिवार आहे. शिव्या गिवा नका देत जाऊ. थोडासा त्रास होत असन सहन करा. आता आम्ही घेतो टोले रात्रभर, घालतो यायले हवा.
No, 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 no.
हे झोपते म्हशासुरावानी, आम्ही जागतो आता म्हशीवानी. हा.